आता एवढी चांगली झाली की असं वाटलं की आता लग्न करायला पाहिजे.
एखाद्या व्यक्तीबरोबर जास्तीत जास्त काळ राहण्यासाठी ते जे विचार जुळायला लागतात, आवडीनिवडी जुळायला लागतात किंवा एकमेकांबरोबर ॲडजस्ट करण्याची तयारी जी असायला लागते, ती मला जाणवायला लागली की येस, म्हणजे मला ह्यातल्या ह्या गोष्टी आवडतात, ह्याच्यामधल्या त्याला माझ्यातल्या ह्या गोष्टी आवडतात आणि ज्या आवडत नाही आहेत त्यांना कसं हँडल करायचं हे त्यालाही चांगलं माहिती आहे आणि मलाही चांगलं कळतंय आणि ते आम्ही छान प्रकारे आम्ही करू शकतोय.
आमचे हे, आमची ही.
दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्याचे इतर सहकारी यांची आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरची दैदिप्यमान कामगिरी अख्ख्या जगानं अनुभवली. त्यांच्या या कामगिरीमुळे अनेक युवकांना प्रेरणा मिळून त्यांच्या स्वप्नांना उभारी मिळेल यात शंका नाही. अशाच प्रेरणादायी गोष्टींनी समाजातून विविध स्तरावर आविष्कार अनुभवायला मिळतात. अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या कृषी क्षेत्रात आज विविध प्रयोग राबवले जात आहेत. या शेती प्रयोगांसह क्रीडा क्षेत्रात महाराष्ट्र कन्येची जागतिक भरारी तसंच मानवी साखळीतला महत्त्वाचा घटक असलेल्या प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या उपक्रमांविषयी आजच्या भागात आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. केनियात झालेल्या अंडर 17 रोलबॉल जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत प्राचीने भारतीय संघाचं नेतृत्व करत सुवर्णपदकाला घातली गवसणी.
जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याच्या उद्देशानं वर्धा जिल्ह्यातील तळेगाव ग्रामपंचायतीचा घरपट्टी आणि पाणी कर पूर्णतः माफ करण्याचा निर्णय. बीडमधल्या शशिकांत इंगोले या दिव्यांग शेतकऱ्याने कागदी लिंबू फळ पिकाची लागवड करत लाखो रुपयांचं घेतलं उत्पन्न. जालनासारख्या दुष्काळी भागात राम चव्हाण यांनी खजुराची यशस्वीरित्या शेती करत साधली आर्थिक प्रगती. आणि आधार फॉर ॲनिमल्स या संस्थेमार्फत मुक्या जीवांसाठी अकोल्यात विशेष रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध. भारतीय महिला खेळाडूंनी आपल्या उत्कृष्ट कामगिरीने जगात देशाचा गौरव वाढवला आहे. कबड्डी, खो खो यासारख्या पारंपरिक खेळांव्यतिरिक्त नवनवीन क्रीडा प्रकार आत्मसात करत महाराष्ट्रातल्या मुली देशासह आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला दबदबा निर्माण करत आहेत. रोलबॉलसारख्या क्रीडा प्रकारात अकोल्यातल्या प्राची गर्गे हिनं केनियात भारताचा झेंडा फडकवला आहे. ज्युनियर अंडर 17 रोलबॉल जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत प्राचीनं भारतीय संघाचं नेतृत्व करत सुवर्णपदक पटकावलं. जाणून घेऊयात तिच्या क्रीडा क्षेत्रातल्या वाटचालीबद्दल.
अकोला जिल्हा रोलबॉल असोसिएशनतर्फे खेळणाऱ्या प्राची गर्जे हिनं केनिया येथील नैरोबी शहरात 22 ते 28 जून दरम्यान पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय junior under 17 rollball world cup चॅम्पियनशिपमध्ये कर्णधारपदासह उत्कृष्ट कामगिरी करत भारतीय संघाला विजय मिळवून दिला. संघाच्या या यशस्वी कामगिरीबद्दल सर्व खेळाडूंना सुवर्णपदक प्रदान करून गौरवण्यात आलं. प्राची गर्जे ही गेल्या 6 वर्षांपासून सातत्यानं रोलबॉल खेळाचा सराव करत असून आतापर्यंत 6 राष्ट्रीय स्पर्धांमध्ये यशस्वी सहभाग नोंदवून तिनं अनेक पुरस्कार पटकावलेत.
मी जेव्हा थर्डमध्ये होती तेव्हा हा स्केटिंग क्लास लावला होता. नंतर अनिकेत सरांनी मला रोलबॉल हा गेम इंट्रोड्यूस केला. नंतर त्यात आवड निर्माण होत गेली आणि सरांचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट, त्यानंतर मग मी स्टेट, नॅशनल्स हे खेळत गेले आणि आज इंटरनॅशनल म्हणजे इंडियाला रिप्रेझेंट केलं मी. आता पुढे तर आता मी CA करत आहे. सो CA बनायचं एक स्वप्न आहे आणि सिनियर्समध्ये परत एक इंटरनॅशनल खेळायचं आहे.
प्राचीच्या या यशानं तिच्या घरची मंडळीसुद्धा भारावून गेलेत. प्राचीच्या आईला स्केटिंग आवडायचं, पण वयानुसार जमत नसल्यानं मुलीनं खेळावं अशी इच्छा त्यांची होती आणि आईची इच्छा प्राचीनं पूर्ण केली. प्राचीचं यश पाहून तिच्या लहान भावाला सुद्धा प्रेरणा मिळाली. तो सुद्धा रोल बॉल खेळतो आणि त्यालाही देशासाठी खेळण्याची इच्छा आहे.
आनंद तर खूप झाला, कारण की ती पहिल्यांदा भारताच्या बाहेर गेली आणि फ्लाईटमध्ये बसली. विशेष म्हणजे एक ती इच्छा असते आपल्या मनात, ती खेळून आली, इंटरनॅशनलपर्यंत पोहोचली आणि क्लासमधून कशी ती थर्डपासून खेळून राहिली ना, तर क्लासमधून आतापर्यंत तर ती एकटीच गेली, इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचली. बस याच्यातच माझा आनंद आहे.
ताई गोल्ड मेडल घेऊन आली तर मोठं होऊन मला पण इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे. सध्या मी स्टेट आणि नॅशनल खेळलं, पुढे जाऊन मलाही वर्ल्ड कप खेळायचं.
अकोल्यासारख्या छोट्या शहरात प्राचीने देशासाठी सुवर्णपदक मिळवल्यानं तिचा अभिमान सर्वत्र व्यक्त होतोय. प्राचीच्या प्रशिक्षकांनाही प्राचीचा अभिमान वाटतो.
पण तिने खूप जिद्द दाखवली, त्या गेम प्रती तिचं एक लगाव होता, त्याच्यामुळे तिने खूप चांगला सराव केला आणि नियमितपणे ती सरावाला इथे यायची. मागील 3 वर्षापासून ती या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत आहे. ती मेडल घेऊन आली, भारताच्या टीममध्ये खेळली, भारताच्या टीमला सुवर्णपदक मिळालं. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण आज मी एका इंटरनॅशनल प्लेअरचा कोच झालेलो आहे.
दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
जिल्हा परिषद शाळांमधली विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशानं वर्धा जिल्ह्यातल्या तळेगाव या गावातील ग्रामपंचायतीनं अनोखा उपक्रम राबवलाय. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी वर्ष 2025-26 साठी घरपट्टी आणि पाणी कर पूर्णतः माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय या ग्रामपंचायतीनं घेतला आणि शाळेत आधुनिक सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. शैक्षणिक स्पर्धेच्या युगात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं भवितव्य टिकवून ठेवण्यासाठी हा उपक्रम नक्कीच उपयुक्त ठरेल.
वर्ध्याच्या आष्टी तालुक्यातल्या तळेगाव अर्थात श्यामजी पंत ग्रामपंचायतीनं शिक्षणविषयक अनोखा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत ठराव मंजूर करण्यात आला की जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा 2025-26चा पाणीपट्टी आणि घरपट्टी कर माफ केला जाईल.
मुलांचा पट कसा वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. यासाठी आम्ही 27/5च्या सभेमध्ये चर्चा केली. मी सर्व पाल्यांना विनंती करते की जिल्हा परिषदच्या शाळेमधूनच विद्यार्थी घडतात, आपणही त्याच शाळेत घडलेलो आहोत, हे याची कुठेतरी सामाजिक जाण असावी. यासाठी मी सर्व पाल्यांना आवाहन करते की जिल्हा परिषद शाळेमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण आहे. जे उपक्रम कॉन्व्हेंटमध्ये राबविले जातात त्यापेक्षाही चांगले आणि सुंदर उपक्रम जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये राबविले जातात.
या उपक्रमाचा उद्देश जिल्हा परिषद शाळांचं भवितव्य टिकवणं आणि शाळेबाबत ग्रामस्थांमध्ये सकारात्मक भावना निर्माण करणं हाच आहे. मासिक सभेत राजेश करोले यांनी प्रस्ताव मांडला आणि उपसरपंच त्रिशूल भुयार यांनी त्याला अनुमोदन दिलं. अध्यक्षस्थानी सरपंच छबुताई खंडारे होत्या.
आमच्या शाळेमध्ये पटसंख्या वाढण्यासाठी आमच्या शाळेत आमच्या ग्रामपंचायतीनं जो उपक्रम घेतला की जो पालक 25-26मध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेईल त्यांना कर माफ देण्यात येईल. हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचा निश्चितच आमच्या शाळेसाठी फायदा होईल. आमची शाळा पटसंख्या वाढल्यामुळे आणि जिल्हा परिषदच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा ह्या व्यवस्थित चालू शकेल आणि ह्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
ही शाळा टिकली पाहिजे आणि ही शाळा वाचली पाहिजे. फार पुरातन शाळा असल्यामुळे माझा मानस आहे आणि त्यामुळं सर्व पालकांना मी असं आवाहन करतो की आपण आपल्या पाल्यांना इंग्रजी शाळाकडे न वळता मराठी शाळामध्येच अनेक लोक घडलेले आहेत, तेव्हा मराठी शाळेमध्येच आपल्या पाल्यांना प्रवेश द्यावा. आणि ग्रामपंचायतीने जो उपक्रम आता राबवलेला आहे जिल्ह्यामध्ये, तर पहिली ग्रामपंचायत अशी आहे की त्या ग्रामपंचायतीसुद्धा आभार मानतो.
ग्रामपंचायतीनं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. गावात कोणाचाही मृत्यू झाला तर अशावेळी आरोचं पाणी आणि शीतशवपेटी विनाशुल्क दिली जाईल. या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या सामाजिक भानाचंही दर्शन घडलं आहे. या निर्णयामुळे ग्रामस्थांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झालं आहे आणि पालकांचा जिल्हा परिषद शाळेकडे कल वाढतो आहे.
खरं पाहता या शाळेतील शिकवणं देखील चांगलं आहे आणि व्यवस्था तर अतिशय चांगली आहे. त्यामुळे माझं मन तिथे परिपूर्ण आहे की बाबा मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद शाळा शिकवावं. आणि सोबतच आमच्या तळेगाव श्यामजीपंत येथे ग्रामपंचायतचा जो उपक्रम राबवला आहे की बाबा ज्या मुलांची ऍडमिशन या जिल्हा परिषद शाळेत असेल त्यांना घर कर जो आहे तो माफ करण्यात येईल. हा उपक्रम अतिशय चांगला आहे. आणि मी इतर जे पाल्य जे आहेत त्या त्या आईवडिलांना देखील मी सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा या उपक्रमाचा लाभ घेत आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल करावे.
तळेगाव श्यामजीपंत ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामीण भागातल्या सरकारी शाळांना चालना देणारा आणि गावकऱ्यांमध्ये शिक्षणाविषयी जागृती निर्माण करणारा ठरतो आहे. गावकऱ्यांच्या आणि ग्रामपंचायतीच्या संयुक्त प्रयत्नातून सरकारी शाळांना नवसंजीवनी मिळेल अशी अपेक्षा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय अहिव, वर्धा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बरं लहान याची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत याची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. दुष्काळी भाग असलेल्या बीड जिल्ह्याला कधी कोरडा तर कधी ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागतो. त्यामुळे पिकांचं नुकसान होऊन उत्पन्नाची शाश्वती अशी नाहीच. या सगळ्या गोष्टींवर मात करत पारंपरिक पिकाला फाटा देत शशिकांत इंगोले या दिव्यांग शेतकऱ्यानं कागदी लिंबू या फळ पिकाची लागवड केली आहे. कृषी विभागाचं मार्गदर्शन आणि योग्य नियोजन यातून ते लाखो रुपयांचं उत्पन्न घेत आहेत. जाणून घेऊयात या कागदी लिंबू शेतीविषयी.
हे आहेत शशिकांत गणेश इंगोले, बीड जिल्ह्यातील एक दिव्यांग शेतकरी. त्यांनी पारंपरिक शेतीला मागे टाकून आपल्या शेतात कागदी लिंबू या फळपिकाची लागवड केली आहे. शशिकांत इंगोले यांनी पावसाळ्यातील बहर टाळून उन्हाळ्यात भरपूर उत्पादन घेण्याचं तंत्र अवलंबलं. फुलांचा वेळ, युरियाचा वापर, खत व्यवस्थापन या बाबी त्यांनी अचूकपणे पाळल्या.
6 वर्षापूर्वी हा बाग लावलेला आहे. या बागेतून उत्पन्न पूर्णतः 30 लाखाचं झालेलं आहे. त्याच्या गेल्या वर्षीचा हिशोब जर मला 34.5 लाखाचा झालेला आहे आणि वरवर जास्त झाडं चालू होऊ लागलेली आहेत आणि पूर्ण 1200 झाडं ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस मी 40 लाखाचं उत्पन्न गाठण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि यामध्ये मी एक वर्षामध्ये आता पुढील येणाऱ्या 40 लाखाचं उत्पन्न काढणार आहे. यासाठी मी आतापर्यंत जवळजवळ 5-5.5 लाख रुपये खर्च केलेला आहे. आता त्या खर्चाची विभागणी जर केली तर शेणखत मी 1.5 लाखाचं टाकलेलं आहे. आता ह्याला पूर्णतः आळे पद्धतीने आळे केलेले आहेत. मजुरांनी पूर्ण खत टाकलेलं आहे आणि यावर गवताचं जे नियोजन आहे ते तणनाशकाचा वापर केला आहे, फवारण्या केलेल्या आहेत. आणि हे जी काही आमचे कृषी सहाय्यक सोनोतीकर साहेब मार्गदर्शन करतील, तसेच आमचे जे मित्र आहेत अक्षय मस्के त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ज्या बागेचं पूर्णतः कसा फुलवायचा आणि पुढं कसं जायचं हे पूर्ण मी प्रयत्न केलेला आहे.
कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली शशिकांत इंगोले यांनी रोजगार हमी योजना आणि भाऊसाहेब फुंडकर योजनेचा लाभ घेतलाय आणि त्यामुळे फळबाग उभी राहिली आणि उत्पन्न वाढलं आहे.
कृषी विभागाकडून MREGS आणि भाऊसाहेब फुंडकर अशा दोन योजना फळबाग लागवडीसाठी 100% अनुदानावर उपलब्ध आहेत.
आज इंगोले यांची फळबाग पाहण्यासाठी अनेक शेतकरी येतात, प्रेरणा घेतात, मार्गदर्शन घेतात आणि आता बीड जिल्ह्यात लिंबूवर्गीय पिकांची नवी लाट निर्माण होताना दिसत आहे. दिव्यांगतेच्या मर्यादा झुगारून नव्या कल्पनांनी शेतीत यश मिळवणाऱ्या शशिकांत इंगोले यांचा हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हटांगळे, दूरदर्शन.
भौगोलिक गोष्टींचा विचार करून आणि उपलब्ध साधनांचा वापर करत कमी पाण्यात शेती करता येते याचा आदर्श घालून दिला आहे जालन्यातल्या राम चव्हाण यांनी. चव्हाण यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत आखाती देशांची मक्तेदारी असलेल्या खजुराची शेती यशस्वीरित्या करून दाखवली आहे. खजुराच्या 200 टिश्यू कल्चर झाडांची त्यांनी लागवड केली आहे. दुष्काळी भाग असला तरी खजुरासारख्या पिकासाठी पोषक वातावरण आणि खजुराला चांगली मागणी यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात नफा झाला आहे. पाहूयात त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाविषयी.
जालन्यातले प्रयोगशील शेतकरी राम चव्हाण यांनी पोषक वातावरण नसतानाही दुष्काळी भागात खजुराची शेती करत त्यातून उत्तम उत्पन्न सुद्धा मिळवलं. सुरुवातीला त्यांनी गुजरातमधून 200 खजुराची झाडं आणली. ठिबक सिंचनाद्वारे वेळोवेळी आवश्यक तेवढंच पाणी देऊन पिकाची काळजी घेतल्यामुळे आता 4 वर्षांनंतर पहिला बहर आलाय आणि या पहिल्या बहरात या झाडांना खजुराचे गुच्छ लगडलेले बघायला मिळतात. या पहिल्या बहरात त्यांना 16 ते 18 टन एवढं खजुराचं उत्पन्न मिळालंय.
ट्रॉल्या बनवता बनवता शेतकरी माझ्याकडे भरपूर येतात. त्यांना चर्चा केल्यानंतर मला थोडं याच्यामध्ये माहिती मिळाली. रोपं गुजरातहून आणले. हे टिश्यू कल्चर म्हणून रोप आहे. काहीतरी वेगळं करावं म्हणून मी याच्यामध्ये थोडं प्रयोग केला. प्रयोग करता करता मला याच्यामध्ये थोडं यश आलं. हे यशामुळे आता मला या शेतीमध्ये चौथ्या वर्षी माल आला याच्यामध्ये. याला लावून आता 4 वर्ष झाले कमीत कमी. आता हे मी 200 रोपं लावलेले आहे. याच्यामुळे मला कमीत कमी 15 या 16 टनापर्यंत अपेक्षा आहे.
ही खजुराची शेती करणारे जालन्यातले राम चव्हाण हे तिसरे शेतकरी आहेत. अतिशय संयमानं जोपासना केलेल्या या शेतीच्या उत्पादनामुळे आखाती देशांची खजूर विक्रीची मक्तेदारी आपण मोडून काढू शकतो हा विश्वास त्यांना आता प्राप्त झालाय. अशा नवनवीन प्रयोगांमधून इतकं सिद्ध होतंय की राम चव्हाण यांच्याकडून प्रेरणा घेऊन इतरही शेतकरी चाकोरी बाहेरचा विचार करून नवीन प्रयोग करून आपलं उत्पन्न वाढवतील अशी अपेक्षा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार रात्र 8 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. रस्त्यावर अपघातग्रस्त किंवा आजारी माणसाला मदत मिळते, पण मुक्या प्राण्यांचं काय? रस्त्यावर तडफडणाऱ्या मुक्या जीवांसाठी अकोल्यात आता विशेष रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध झाली आहे. आधार फॉर ॲनिमल्स या संस्थेमार्फत अभिनेत्री काजल राऊत यांनी हा उपक्रम सुरू केला असून रस्त्यावरच्या मुक्या जीवांना आता प्रत्यक्ष आधार मिळू लागला आहे.
रस्त्यांवर जखमी, अपघातग्रस्त, आजारी किंवा उपेक्षित मुक्या प्राण्यांना अनेकदा मदतीशिवाय प्राण गमवावे लागतात. पण आता अकोल्यात आधार फॉर ॲनिमल्स या संस्थेनं त्यांच्या मदतीसाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. स्मॉल ॲनिमल ॲम्ब्युलन्स ही मुक्या प्राण्यांसाठी खास रुग्णवाहिका सुरू करण्यात आली आहे. मुंबईतल्या श्री आदी जिन युवक चॅरिटेबल ट्रस्ट आणि मौसमबेन नेहलभाई शहा यांच्या सहकार्यानं अकोल्यात ही सेवा सुरू झाली आहे.
बरेचदा असं झालेलं आहे की नुकतीच सर्जरी झाली आणि त्याच्यानंतर आम्ही ऑटोमध्ये किंवा टू व्हीलरवरती घेऊन जातो, तर त्यांना परत ते दुखापत होते, त्रास होते. पण आता या सगळ्या गोष्टींना एक सोल्युशन मिळालेलं आहे आणि ॲम्ब्युलन्सच्या रूपाने आपण त्यांना अत्याधिक सुविधा देऊ शकतो. आपण असं ऐकलं असेल, आपण ह्युमनसाठी तर आहेत, माणसांसाठी ॲम्ब्युलन्स आहेत, पण मग ह्यांचं कोणी नाही तर यांचं पण कोणतरी वाली असायला पाहिजे, म्हणून मग आम्ही ही सुविधा सुरू केली आहे.
काजल राऊत यांनी आधार फॉर ॲनिमल्स या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षांपासून मुक्या प्राण्यांची सेवा सुरू केली. लॉकडाऊनच्या काळात उपासमारी सोसणाऱ्या प्राण्यांना अन्न पुरवताना त्यांनी या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. आज त्यांच्या या प्रयत्नांना रुग्णवाहिकेच्या रूपानं नवं बळ मिळालं आहे.
गेले 5 वर्षापासून आम्ही काम करतो आहे. तर डॉग्स असले तर आम्ही टू व्हीलरवरती घेऊन यायचो. मोठं कुठलं जनावर असेल तर आम्ही टेम्पो आणायचो, कुठली गाडी आम्ही भाड्याने आणायचो. तर खूप कॉम्प्लिकेशन्स जायचे आणि त्याच्यानंतर बाहेरगावी जायचं म्हटलं तर नाही व्हायचं पॉसिबल आणि इच्छा असून सुद्धा आम्हाला बरेच ठिकाणी आम्हाला नाही म्हणायला लागत होतं. पण आता असं झालेलं आहे की याच्यामुळे सुविधा अशी झाली की ॲट अ टाइम आपण 5 ते 6 डॉग्स आहेत, छोटे पिल्लं आहेत, मोठे डॉग्स आहेत, एखादा छोट्या साईजचं बछडे असेल, काही असेल तर त्यांना आम्ही रेस्क्यू करू शकतो. आणि सुविधा म्हणजे अशी की कुठलंही काही ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, तर कुठल्याही वातावरणात आपण त्यांना सेफली आपण घेऊन जाऊ शकतो.
रुग्णवाहिकेच्या माध्यमातून बेवारस, जखमी आणि आजारी प्राण्यांना योग्य उपचार मिळवून देणं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे.
रस्त्यावर पडलेले ॲनिमल्स असतात, ज्यांचा कोणी वारस नाही, बेवारस, आणि त्यांचा अपघात जर झाल्यास त्या तिथेच पडून त्यांचा मृत्यू होतो. अशांना काजल राऊत यांच्या आधार फॉर ॲनिमल्स या संस्थेद्वारे मागील 5 वर्षापासून सेवा देण्यात येत आहे. आता त्यांनी नव्यानेच हे ॲम्ब्युलन्सची सेवा आता उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे पशुपालकांचाही फायदा होणार आहे आणि जे बेवारस कुत्रे किंवा प्राणी आहेत त्यांना एक आधार निश्चितच मिळणार आहे.
काजल राऊत यांचं हे सामाजिक कार्य सध्या अकोल्यात चर्चेचा विषय ठरत आहे. माणसांसाठी यंत्रणा असतात, पण मुक्या प्राण्यांसाठी रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देणं हे त्यांचं काम समाजाला नवी दिशा देत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. केंद्र सरकारच्या विविध योजनांविषयी जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका आमचा विशेष कार्यक्रम वास्तविकता यशाची, दर रविवारी दुपारी 2:30 वाजता. हा कार्यक्रमही तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.